अत्यंत महत्त्वाचा विषय मांडला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अनाधिकृत झालेले आपण सर्व तुकडेबंदीचा कायदा निरस्त करून करू. पण हे तुमची सूचना महत्त्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढेही त्या ठिकाणी गुंठे पडणारच आहे. तर जी एस ओ पी येणार आहे, आपण त्यांना गुंठेवारी काय सॉरी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये. या भागात पुढं तुकडेबंदी कायदा राहणार नाही. म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही, गावठाणाच्या दोनशे मीटरपर्यंत राहणार नाही, प्राधिकरणामध्ये राहणार नाही, तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण निरस्त करतो आहे. पण पुढच्या काळात एस ओ पी पाळावी लागेल. तुकडा झाला तरी तुकडेबंदी कायदा तर नसणार आहे, पण या एस ओ पीनंच पुढच्या काळात रेग्युलायझेशन करता येईल, एवढंच या ठिकाणी सांगायचं.
विजय वडेट्टीवार.
अध्यक्ष महोदय, एक एक चांगला निर्णय.
होय, शहरामध्ये करणार. जेवढे नियोजन प्राधिकरण आहे, P M R D A, N M R D A, नगरपंचायत, महानगरपालिका, सर्वीकडे तुकडेबंदी कायदा हा एक गुंठ्यापर्यंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी एस ओ पी तयार करणार त्या एस ओ पी प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार.
अध्यक्ष महोदय.